शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटनांची भूमिका अत्यंत महत्त्वाची – प्राध्यापक शिवाजीराव होडगे. गडहिंग्लज तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेतर्फे गौरव समारंभ. पुरस्कार प्राप्त आणि निवड झालेल्या शिक्षकांचा सन्मान.
शासनाच्या सतत बदलणाऱ्या शैक्षणिक धोरणांमुळे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांसमोर नवे नवे प्रश्न निर्माण होत आहेत. अशावेळी शिक्षक संघटना हेच त्यांच्या न्यायाचं प्रभावी माध्यम ठरतं, असं प्रतिपादन गडहिंग्लज तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव होडगे यांनी केलं. संघटनेतर्फे नुकत्याच पुरस्कारप्राप्त आणि निवड झालेल्या शिक्षकांचा गौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी राज्य शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक कल्याणराव पुजारी, जिल्हा शिक्षक नेते प्राध्यापक संजय मोरे, प्राध्यापक अभिजित दुर्गी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्राध्यापक पुजारी यांनी शिक्षक संघटनांच्या बळकटीवर भर दिला, तर प्राध्यापक मोरे यांनी शिक्षकांच्या प्रश्नांवर संघटित प्रयत्नांची गरज अधोरेखित केली. प्राध्यापक दुर्गी यांनी शासनाच्या जाचक धोरणांचा समाचार घेण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी अन्नपूर्णा मालिनी पुरस्कार प्राप्त प्राध्यापिका बीनादेवी कुराडे, DD Asgaonkar गौरव पुरस्कार प्राप्त प्राचार्य संजय कुंभार, साधना ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्यपदी निवड झालेल्या प्राध्यापक इनास कुटिनो, छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेज नेसरीचे उपप्राचार्यपदी निवड झालेल्या प्राध्यापक संजय पाटील, तसंच सेवानिवृत्त प्राध्यापक अनिता पाटील आणि प्राध्यापक रावसाहेब कोडोली यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. सत्कार प्रत्युत्तरात प्राध्यापक इनास कुटिनो, प्राध्यापक संजय पाटील, प्राध्यापिका बीनादेवी कुराडे यांनी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचं स्वागत प्राध्यापक किरण भोई यांनी, सूत्रसंचालन प्राध्यापिका अफसाना गवंडी यांनी, तर आभार प्राध्यापक संतोष पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला प्राध्यापक शिवाजी आंबुलकर, प्राध्यापक सोमनाथ खानापुरे, प्राध्यापक VK Chavan, प्राध्यापिका उषा नाईक, प्राध्यापिका निर्मला नेसरकर, प्राध्यापक भीमराव मनगुती यांच्यासह तालुक्यातील कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.